आज आपल्याकडे प्रसादासाठी बनतंय ड्रायफ्रूट्सच्या करंज्या. तर या दोन तीन बनवून झाल्यात आणि काम चालू आहे बनवायचं. आज काय आपल्याकडे ग जेवणाचा मेनू असणार आहे? वालाची आमटी. तर आपल्याकडे वालाची आमटी, वांग्याचं भरीत आणि पापड लोणचं जे काय असेल ते. आज आहे गौरींचं आगमन होणार आहे आज. आज सगळं बिझी बिझी असणार आहे. आज आहे बाप्पाचा आपल्या चौथा दिवस आणि आपल्या बाप्पाच्या प्रसादासाठी आज आहे मस्त करंजा, ड्रायफ्रूट्सच्या करंजा केलेल्या आहेत. आणि आता आमच्या आरतीची वेळ झालेली आहे. बाप्पाचा प्रसाद रेडी आहे.
जय देव जय देव जय श्री शंकरा जय दयाचे सागर मंथन केले श्यामाचे अवधूत सापडले ते सुवाळा सुपर्ण पाषाण नीलकंठ नाम जय देव जय देव जय शंकर निवाई जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी सुरवर वरदे तारक संजीवनी जय देवी. त्रिभुवनी भुवनी पाहता दुसरे नाही चारी शंभले जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पार्वती जय देव. तुळसी माळा गळ्यात ठेवून कटी कासे पीतांबर घाटी देव सुरवर भेटी गरुड वल्लभा राईच्या वल्लभा पार्वती आषाढी कार्तिकी भक्त जन येती, साधू जन येती, चंद्रभागेमध्ये स्नान करती, दर्शन रामाच्या सावळा पंढरपुरी आहे महाद्वारी आहे माझा महादेव बाप. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, गरुडावर बैसो गरुडावर बैसो माझा कैवारी. शंभो मधुमोहतारी ब्रह्मचारी मनात विचारी म्हणून तुझीच सेवा करू अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बाळ तुकाल कोटी.
बोले बाप्पा.
मोरया.
मंगलमूर्ती आवाज असू दे.
मोरया.
मामा की जय.
जय.
पुढा देवाला ठेव.
फॅनच्या खाली नका येऊ, फॅनच्या खाली नका.
ए नितीन, तो पुढा देवाला ठेव.
ठेवा ना तुमच्या हस्ते ठेवा.
माझा उपवास.
ओम.
सांगा मला, रिव्ह्यूज द्या मला.
मावशी ते आरती घेतली.
नाही, मम्मीला ठेव.
मस्त प्रसाद झालेला आहे. नाही खायला मम्मा बघ. छोटे वाले घेतले.
ड्रायफ्रुट्सची करंजी.
मोठे वाले छोटे घेतले.
खा ना, मस्त लागते. तर नेऊ कशी झाले सांगतो.
प्रॉब्लेम
प्रॉब्लेम कशाला असेल मोठी.
तुमच्या गोळ्या घ्या.
कसं आलं? कसं झाले ड्रायफ्रुटची करंजी?
हा खाली.
आणि आतलं सारण मस्त एकदम वाटतंय. वांग्याचं आणि भेंडीचं भरीत असणार आहे. भरितासाठी वाटण तयार झालेलं आहे. आमटी आहे, सो वालाची आमटी. हा हा सो वालाची आमटी, वांग आणि भेंडी भरीत, भात, कोशिंबीर, पापड, लोणचं. इथे मेनूची रांगोळीची तयारी चालू आहे. गावाला आल्यानंतर हा सगळा असा पसारा असतो. सगळ्यांच्या बॅगा आम्ही अशा ह्या वर आणून ठेवतो. आज जरा पाऊस आहे. पाऊस खरं तर दोन तीन दिवस झालेत पाऊस चालू आहे. कपडे त्याच्यामुळे वाळत नाहीयेत, कारण की जेव्हा जेव्हा आम्ही ब- कपड्यांचा ट्रे बाहेर लावतो आणि नेमका तेव्हाच पाऊस येतो. मस्त जास्वंदीच्या फुलांना छान कळ्या आल्यात आणि रोज रोज म्हणून आम्हाला बाप्पासाठी छान जास्वंदाची फुलं घालायला मिळत आहेत.
मस्त झालाय निसर्ग. दुपारचे सव्वा दोन झालेत. आमचं जेवण ऑलमोस्ट तयार आहे, जेवायचं बाकी आहे. कपडे वगैरे धुवून झालेले आहेत माझे आणि पाऊस आहे म्हणून काम अडकलं ॲक्च्युली. गावचा जरासा नजारा. ह्या माझ्या म्हणजे दरवाजाची आठवण अशी आहे की जेव्हा कधी मी म्हणजे <laughs> यायचे नेहमी इथे माझं डोकं छोटा आहे उंचीने हा दरवाजा, सो इथे नेहमी डोकं धडकायचं धडकायचं माझं.
त्या फ्युचर एक्झॉटिकल होतं तिकडेच मस्त झालेलं रांगोळी काढायला. जागा भरपूर मिळायची ना.
रेकॉर्डिंग कर. हा, बरोबर गावचं. हा.
जेवण आपलं रेडी झालंय. वालाची आमटी, भात, वांग्याचं भरीत, भेंडीचं भरीत, पापड आहेत, कोशिंबीर आणि लोणचं.
नुसते.
मीनूने मस्त रांगोळी काढून ठेवलेली आहे इथे. छान आहे ना?